तर गाईस, हा आमचा पहिला व्लॉग आहे आणि आम्ही चाललो आहे आमच्या जवळच्या सुपर मार्केट म्हणजे मॉलमध्ये पाच रुपयाची गोष्ट आणायला. तर लगेच आम्ही जातो आता आणि तुम्हाला दाखवतो की आम्हाला पाच रुपयामध्ये काय भेटतं. तर काही जे पाच रुपये आता आपण त्या समोर तुम्हाला दिसत असेल गुडविल मॉल, इथं कॅमेऱ्यात तुम्हाला क्लिअर दिसतं का नाही काय माहीत, पण आपण सध्या तिकडंच चाललो आहे, तर जाऊन तिकडे जाऊनच काढतो. तर काही आपण पोचलो आहे इथं गुडविल शॉपिंग सेंटरमध्ये. आता इथंच आपण आपला अल्टिमेट चॅलेंज म्हणजेच पाच रुपयात काय गोष्ट भेटू शकते आपण ते पाहणार आहे. तर गाईज, आम्ही दोघं या मॉलमध्ये चालतो फक्त पाच रुपये घेऊन. काही ट्रॉलीच नाही आमच्याकडे, काही ट्रॉली नाही घेतली. एकदम वेड वाटतंय आणि हा पहिला रॅक आम्ही एक्सप्लोर करतो. तिथं फक्त मसाले, आम्हाला जे पाच रुपये गोष्ट लागते ते मसाले तर नाही राहू शकत. आता बघू पुढं काय राहतं. चला काय पुढच्या रॅकमध्ये आपण पाहू शकता फक्त कोलगेट आहे आणि आपल्याला हे बाई इथं चहा पावडर भेटू शकता. पाच रुपयाचे तर काहीच नाही दिसत आपल्याला.
तर गाईज, इथं आपला पचका झालेला आहे. या रॅकमध्ये काहीच नाही आपल्याला.
काही बघू शकता पाच रुपये तिथं काहीच नाही आहे. आता आपण थोडं पुढे एक्सप्लोर करू. गाईज, रिअल लिटरली इथं सुद्धा काहीच नाही आहे. ओनली मॅगी दिसते आपल्याला आणि जास्त इथं काहीच नाही आहे. म्हणजे पाच रुपये तिथं भेटणं खूप अवघड आहे. आता आपण अजून पुढे एक्सप्लोर करत राहू. थोडी
नको मॅगी कशाला, मॅगी पाच रुपयात थोडी येते.
तर काय टॉप रॅमेन बी महागाचं आहे. पाच रुपयाला मग आपल्याला मॅगीसुद्धा नाही भेटत इथं. वाव गाईज, इथं आपल्याला एक मॅगीचा पाऊच भेटत आहे, पण ते दहा रुपयाला. आपल्याकडे पाच रुपयाला पाहिजे. अल्टिमेट चॅलेंज आपल्याला काय पाच रुपयाला वस्तू सापडायची, दहाला नाही. काही शॉपिंग मॉलमध्ये येत आहेच आमच्या रुद्रभाऊचं सध्या मन विचलित झालं आहे मॅगींकडं. नाही घ्यायचं बा आपलं पाच रुपयाला सापडेल. चल. तर गाईज, इथं आपलं काहीच काम नाही. डस्टबिन पाच रुपयाला नाही, बॉक्स पाच रुपयाला नाही, भैया पावडरसुद्धा पाच रुपयाला नाही. झाडू पोचा आहे इथं, झाडू पोछा. हे बाय, हे विमचे साबण आहे. आपल्याला पाच रुपयाचं काहीच नाही आहे. का बरं भेटत नाही आपल्याला काही?
गाईज, आम्ही खूप दमलोय, पण आम्हाला इथं पाच रुपयाचं काहीच भेटत नाही.
अजून पुढे एक्सप्लोर करत राहू आम्ही, कारण की आम्ही आहोत सिग्मा डुओ. लिटरली आम्ही आता आपल्या फेवरेट खाऊच्या सेक्शनमध्ये आलो. तिथं बिस्किट आहे, वेफर्स आहे. इथं जर आपल्याला पाच रुपयाची भेटू शकायची क्षमता खूप जास्त आहे.
तिकडं पा.
तिथं प्रत्येक बिस्किट दहा रुपयाला आहे. म्हणजे आम्ही पाच रुपये आणले पण दहा रुपयाला आहे. रुद्र स्वतः तुम्हाला दाखवत असेल हा बोनविटाचं बिस्किट. ए बाई, चेक करून बघा, तुम्हाला हा दहा रुपयाचं दिसेल. पाच रुपयाची लिटरली पाच रुपयाची एक गोष्ट बी नाही आहे इथं. आता लास्ट ऑप्शन, आम्ही सध्या अजून थोडं पुढे जातोय. हे बघा, पुढे जातोय आम्ही, बघू आता काय भेटतं. आम्हाला पाच रुपयाची गोष्ट भेटली, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. गाईज, आपला अल्टिमेट चॅलेंज पूर्ण झाला आहे. आपल्याला पाच रुपयात हा मॅगी मसाला भेटला आहे. Challenge completed. हे बघा गाईज, पाच रुपयात आपल्याला मॅगी मसाला भेटला आहे. अल्टिमेट चॅलेंज आपला कल कम्प्लिटेड झाला. लिटरली खूप मजा आली आम्हाला फिरायला आणि थोडं दमलो पण, कारण की काही पाच रुपयाला भेटतच नव्हतं नाही का. पण शेवटी आम्हाला ते काउंटर मॅम होते, काउंटरवर मॅम होते एक, त्यांच्या मदतीने आम्हाला हा दाखव रे, हा मॅगी मसाला इन मॅजिक भेटला.
मॅगी मसाला भेट मॅगी मसाला भेटला.
आता याची आपण मॅगी काहीतरी बनवू, खाऊ.
जर तुम्हाला आमच्या ह्या व्हिडिओचे बिहाइंड the scene explore करायचे असतील तर आम्ही हाच एक याच एक म्हणजे ह्याच चॅलेंजच्या बिहाइंड the scenes बी एक शॉर्ट्स किंवा व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही ते चेकआउट करू शकता आणि आमचे बिहाइंड the scene पाहू शकता. बरोबर का नाही?
यस.